Nandgaon Khandeshwar तालुक्यातील खानापूर गट ग्रामपंचायत येथील शेतकऱ्यांच्या शेताचे ढगफुटीमुळे तसेच निम्न साखळी प्रकल्प सालोडच्या पुरामुळे ओव्हरफ्लो झाल्यामुळे धरणातील पाणी शेतात घुसले. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची पिके नष्ट झाली आहेत. त्यामुळे त्यांना हेक्टरी 1 लक्ष रुपये मदत मिळावी. तसेच गट ग्रामपंचायतमधील गोळेगाव, जगतपूर, खानापूर, मलकापूर ही गावे बुडीत क्षेत्रामध्ये समाविष्ट करावी. शेतामध्ये येणाऱ्या जंगली जनावरांमुळे पिकांचे नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई द्यावी. खानापूर सार्वजनिक पाणी पुरवठा विहीर योजनेची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. देवडोह येथील ऋषी महाराज संस्थांचे पुनर्वसन करण्यात यावे. पोलीस स्टेशन मंगरूळ चव्हाळा येथे दाबून ठेवलेले आंदोलक मनसे तालुकाध्यक्ष निलेश मुधोळकर यांची सुटका करण्यात आल्याने गटग्रामपंचायत येथील सर्व शेतकरी बांधव, महिला मंडळी आपापल्या मागण्या मान्य करून जलसमाधी आंदोलनामुळे अखेर प्रशासनाला माघार घ्यावी लागली. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मनसेचे सर्व कार्यकर्ते आणि गावकरी मंडळी यावेळी मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह अंकुश निमनेकर, नांदगाव खंडेश्वर.